डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमची अस्मिता आहेत, त्यांचा अपमान सहन करणार नाही, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजोग हिवाळे यांचा इशारा. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले असल्याने आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजोग हिवाळे यांनी शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता तीव्र रोष व्यक्त केला आहे. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याने देशभरामध्ये त्यांच्या विरोधात पडसाद उमटलेत. त्यामुळे जालना येथे देखील त्यांच्या विरोधात विविध संघटनेने आंदोलनं केलीत. दरम्यान आम आदमी पार्टीने देखील गांधी चमन येथे अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलं. त्यामुळे पोलिसांनी आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल केलेत. परंतु बाबासाहेब आमची अस्मिता आहेत, त्यामुळे त्यांचा अपमान सहन करणार नाही. त्यांच्यासाठी हजारो गुन्हे दाखल झाले तरी आम्ही मागे हटणार नाहीत, असं आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजोग हिवाळे यांनी ठणकावून सांगितलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोटी कोटीचे मार्गदाता असून त्यांच्याबद्दल जे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये बेताल वक्तव्य करून त्यांचा अपमान केला, त्या संदर्भात आम्ही त्यांच्या अमित शहा यांच्या बॅनर बॅनरला जोडे मारून जोरदार तीव्र निषेध करून आंदोलन केलं. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणाचे नव्हते आणि बी जे पीने अमित शहा यांची मातृसंस्था मातृसंस्था आर एस एस, त्या काळची आर एस एस एकोणीसशे शेहेचाळीस सालची आर एस एस, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हिंदू कोड बिल संसदेमध्ये मांडलं होतं त्यावेळेस सगळ्यात जास्त जोरदार विरोध जो आर एस एसच्या संघटनेने केला होता आणि त्या संघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना त्यांचे पुतळा दहन केलं, प्रतिकात्मक पुतळा दहन केला होता हयात असताना, एवढा मोठा त्यांनी अपमान केला. याबद्दल कधी बीजेपी संसदेत बोलणार नाही, कुठे बोलणार नाही आणि कुठे वाच्यता करणार नाही. त्या त्या विषयावर त्यांचं मुख घेऊन बसतो का? आम्ही तर काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून आम्ही बोलत नाहीये, पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी आहोत, आम्ही आंबेडकरवादी आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा आमच्यासाठी फॅशन नसून हा आमच्यासाठी पॅशनचा विषय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा कोटी कोटीचा मार्गदाता आहे. त्यांनी अमित शहा यांनी लवकरात लवकर माफी न मागितल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. अगर येणाऱ्या काळामध्ये अमित शहा यांचा जालना येथे दौरा कधी असलास तर त्यावेळेस त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवू आणि निषेध करू. नाही, मला काल रात्रीपर्यंत माहिती नव्हती, पण आज सकाळी पेपरमध्ये वाचल्यानंतर मला माहिती मिळाली. पण आम्ही यापूर्वी आम्ही त्यांना अठरा तारखेला ज्यावेळेस संध्याकाळी त्यांना फोनद्वारे माहिती दिली व एकोणीस तारखेला सकाळी आम्ही त्यांना निवे रिसर निवेदन दिलं की आम्हाला परवानगी द्या, तर त्यावेळेस आंदोलन करण्यासाठी आम्हाला मूक प्रवा पर, परवानगी दिली त्यांनी, पण परवानगी दिली म्हणून आम्ही आंदोलन केले. मग आंदोलन केल्यानंतर त्यांनी गुन्हे दाखल करायला नको पाहिजे होतं, पण आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्यासाठी दैवताचा प्रश्न आहे, तो अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. त्यांनी परवानगी दिली असती किंवा नसती दिली मुख संमती तरी आम्ही आंदोलन करणार आहे. असे एक गुन्हे नाही, असे हजार गुन्हे आमच्यावर दाखल झाले तर आम्ही मागे हटणार नाही. या आणि ही जी परवानगी नाकारली, मला असं वाटतं की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावर ही परवानगी नाकारली का, हा सवाल आहे माझा बीजेपीला. संजय हिवाळे.